अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. सम्राट अशोक विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय pandharpur chhatrapatisambhajinagar येथे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण श्रीमती वैशाली राऊत सरपंच pandharpur, रेश्मा शेख उपसरपंच pandharpur यांच्या हस्ते विद्यालयातील स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी श्री महेंद्र खोतकर सदस्य कृषी उत्पन्न बाजार समिती chhatrapatisambhajinagar तसेच श्रीमती आशाबाई भोळे, अलका गायकवाड, छाया गायकवाड, मीरा गिरे, शहेबाज चौधरी, सारिका खोतकर, तस्लीम शेख तसेच pandharpur येथील सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष पी एम पाटील सर तर सूत्रसंचालन सुधीर शेषवारी यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वाघ एस बी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एस बी ताराळकर, एस बी नेमाने, श्रीमती लीला रायकर, दीपाली जाधव यांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमाला विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sakshar India live न्यूजसाठी राजू जंगले, pandharpur, chhatrapatisambhajinagar.
ब्रिटिशांच्या ताब्यातून हा देश सोडवला आणि तो आनंदाचा दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्या दिवसापासून या देशामध्ये आपण या देशाचे मालक झालेलो आहोत आणि या देशाचा विकास करणं, या देशाची प्रगती करणं आपलं आपल्या हातामध्ये आहे. आणि हा ध्वज नेहमी फडकत राहावा याचा अर्थ लोकशाही जिवंत राहावी, स्वातंत्र्य जिवंत राहावं, या भावना सगळ्या विद्यार्थ्याच्या मनात पेरण्याचं काम आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये, या विद्यालयाच्या मार्फत करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.